करणे आणि त्याच्यावर वृक्ष लागवड करणे तुमच्या गावाने अतिशय एक्सलंट काम केलेलं आहे. पण आता खरी परीक्षा पुढे आहे, म्हणजे आपण सहा हजार झाडं लावलेत पण त्यातले जगतात किती हा सगळ्यात मोठा इश्यू आहे. तर ते सगळे जगवण्याचा आता तुम्ही त्यांना परमिशन दिली तुमच्या शेतामध्ये झाड लावायला, तर ते जगवायला पण तुम्ही जर त्यांच्याकडे लक्ष दिलं तर तहसीलदार साहेब म्हणल्याप्रमाणे आपलं भादा हे गाव केशर आंब्याचं गाव म्हणून भविष्यात नकाशावर किंवा लातूरमध्ये प्रसिद्ध होईल. पण त्यासाठी तुम्हाला ते झाडं जगवावं लागतील. आता पाऊस येतोय वगैरे त्याच्यामुळे ते आहेत ठीक, पुढं तेवढा पाऊस येणार नाही, उन्हाळ्यामध्ये झाडांना पाणी द्यायची गरज पडेल. एखाद्या वेळेस टँकर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स वगैरे डिस्कस करत असाल, त्यात काही मार्ग काढता येत असेल तर तुमच्या त्या संघटनेमार्फतच ज्या कोणत्या शासनाच्या योजना आहेत, वयोश्री योजना असेल त्याच्यामध्ये काठी, मोतीबिंदूचं एखाद्याचं ऑपरेशन झालं असेल तर चष्मा, चालायला व्हीलचेअर वगैरे असं ज्या कोणत्या गोष्टी लागू करणे आणि त्याच्यावर वृक्ष लागवड करणे तुमच्या गावाने अतिशय एक्सलंट काम केलेलं आहे. पण आता खरी परीक्षा पुढे आहे, म्हणजे आपण सहा हजार झाडं लावलेत पण त्यातले जगतात किती हा सगळ्यात मोठा इश्यू आहे. तर ते सगळे जगवण्याचं आता तुम्ही त्यांना परमिशन दिली तुमच्या शेतामध्ये झाड लावायला, तर ते जगवायला पण तुम्ही जर त्यांच्याकडे लक्ष दिलं तर तहसीलदार साहेब म्हणल्याप्रमाणे आपलं भादा हे गाव केशर आंब्याचं गाव म्हणून भविष्यात नकाशावर किंवा लातूरमध्ये प्रसिद्ध होईल. पण त्यासाठी तुम्हाला ते झाडं जगवावं लागतील. आता पाऊस येतोय वगैरे त्याच्यामुळे ते आहेत ठीक, पुढं तेवढा पाऊस येणार नाही, उन्हाळ्यामध्ये झाडांना पाणी द्यायची गरज पडेल, एखाद्या वेळेस टँकरचं वाटेल, पण तुम्ही जर सर्वांनी त्यात सहभाग घेतला तर शंभर टक्के झाडं टिकतील आणि यशस्वी मोठी मोहीम होऊन त्याचा लातूरमध्ये जो पॅटर्न आहे आपला शिक्षणाचा लातूर पॅटर्न, तसा एक भादा पॅटर्न तयार होईल झाडांचा, केशर आंब्यांचा, आणि तो सगळ्या जिल्ह्यासाठी राज्यासाठी प्रेरणादायी ठरेल. आता आजच्या ह्या ज्या म्हणजे आमचा आज जे आपण ही कार्यशाळा घेतली ह्याचा मूळ उद्देश हा आपले जे वृद्ध लोक आहेत, आपल्या घरामध्ये जे म्हातारे आई वडील झालेले आहेत, ह्यांच्या बऱ्याचशा समस्या असतात. आपण सर्वांसाठी काम करतो पण जो वृद्ध घटक आहे तो दूर.